ए एटीव्ही न्यूज बातमी जनकल्याणाची घाटीमध्ये लपल्या म्हणून मध्ये तसे आत्ताचे हे डाकू सगळे त्या बीजेपी भी मध्ये जाऊन लपलेल्या आहेत बांधवान आणि यांचे मित्र पक्ष कोण आहेत ज्यांना सगळा आधार दिला उद्धव साहेबांना जे तयार केलं ज्यांना मायबापानं काही नाही दिलं इतकं उद्धव साहेबांना दिलं त्यांना गद्दारी करून त्यांचाच पक्ष घेऊन त्यांचाच घर फोडून गद्दार झालेले हे माणसं या मित्र पक्ष माननीय शरद पवार साहेब हयात आहेत त्यांचाच पक्ष चोरून त्यांचाच घर फोडून वेगळे झालेले आणि पक्षही चोरून नेलेले माणसं त्यांच्या सोबत आहे मित्र पक्ष म्हणून एकीकडे एक असे माणसं आहेत आणि एकीकडे एक उद्धव साहेबांनी आणि या सगळं या महाविकास आघाडीने सर्व ज्यांनी हयात पूर्ण आपली राजकारणामध्ये आणि जनतेच्या सेवेसाठी घातली सर्व मंडळी एका जागी आली तर का आली ते आपच्या तुमच्या सर्वांच्या सेवेसाठी ज्याने उभा आयुष्य लोकांचा विकास या राष्ट्राचा विकास समता बंदभाव हे जगवण्यासाठी ज्यांना पूर्ण आयुष्य खर्च केले इंदिरा गांधीना आपले परिवाराचे बलिदान दिले आताच आपल्याला वडले साहेब सांगत होते अरे राहुल गांधी एका भारताच्या टॉप युनिव्हर्सिटी मध्ये शिकलेला माणूस त्याला पप्पू म्हणताय आणि जे दहावी नापास आहे त्याला विश्वगुरु सांगताय हे फक्त हे अंध भक्ताचा कार्यक्रम आहे बांधवानो एकीकडे एक हे एक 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 सगळे असे भ्रष्ट माणसं बैमान माणसं आणि इकडं साहेबांना केलेली सगळी आघाडी या आपल्या आपल्या सगळ्यासाठी झटायला झटायसाठी इथं उपलब्ध झाली आज, आज, आज मोदी सांगत होते या दहा वर्षामध्ये दहा वर्षाच्या खाली की आपल्या खात्यामध्ये पंधरा पंधरा लाख येतील साहेब आमच्या कानामध्ये सगळ्याला जरा संभ्रम तयार झाला मोदीने असं सांगितलं नव्हतं की तुमच्या खात्यात पंधरा लाख येणार आहात मोदीने सांगलं होतं तुमच्या खात्यातून पंधरा पंधरा लाख घेणार आहोत आणि घेतलेच घेतलेच विचार करून पहा सुद्धा आपल्या सोयाबीनचा भाव पाच सहा हजार रुपये होता तिथं त्यावेळेस आपला खर्च लागायचा दहा हजार आज आपल्या सोयाबीनच्या सर्व बी बियाणं खत पाणी निंदन खुरपण फवारण्या याला आपल्याला वीस हजार रुपये लागायला मग त्याप्रमाणे भाव आपला दुप्पट व्हायला पाहिजे होता ते आज आपण त्याच भावामध्ये आहोत आणि अशा वेळेस जर पाहिलं तर दरवर्षीचे तुमचे आठ आठ लाख नऊ नऊ लाख पाच पाच एक शेतकऱ्याचे काढून घेतले गेले मग या दहा वर्षामध्ये आपले नाही का झाले पंधरा लाख विचार करा बांधवानो एक गॅसची टाकी एक महिलेच्या घरामधून दर महिन्याला एक टाकी लागते चारशेचा भाव होता बाराशे झाला आज प्रत्येक महिलेच्या पासून आठशे रुपये दर महिन्याला ते करतायत बारा टी शहाण दहा लाख दहा हजार रुपये तर तिथेच काढून घेतले तुमचे रोज महि वर्षासाठी दहा हजार रुपये काढून घ्याले आणि आपल्याला द्यायले सहा हजार बांधवाने यांच्या भूल थाप्याला भूल थापाला बळी पडू नका आपल्याला सगळं चांगलं माहित आहे आज बेरोजगारी किती वाढलेली आहे नव तरुण मुलं सगळे घराच्या पलंगावर बसून आहात मायबाप बेजार आहेत समोर सगळं अंधकार दिसत आहे आज नऊ तरुण मुलांच्या हाताला काम नाही नोकऱ्या नाही काही धंदा व्यवसाय करतो म्हणलं तर बँक जवळ बरोबर देत नाही आणि माय जर काही करून द्यायचं म्हणलं पोराला तर शेतात काही उरत नाही अशी परिस्थिती होऊन बसलेली आहे पुढे सगळा अंधकार दिसतोय महागाईचा भडका इतका उडालेला आहे की सांगताय सोय नाही त्यामुळे बांधवानो आणि यायचा हुकुमशाहीचा तर आता करला दररोज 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 आपण हे बातम्या ऐकतोय हे लोन तिकडे ईडी शिडी पसरवत होतं तर ठीक होतं पण आपल्या इकडे यायला लागलं आता आता आपल्या या हिंगोली जिल्ह्याचा तर साहेब मालकच झाला हो भांगर आणि आता आमच्या उमेदवाराचा मालक आहे तेच झाला भांगर आता त्याच्या मार्गदर्शना खरेच चालले काय ती भाषा काय ते मी त्याला सांगितलं साहेब अरे मला तू आता पहिला भांगर राहिलेला नाही आहेस ते चोर डाकू मटका फिटका खेळणार तू आमदार राहला मला तुला साहेबांना आमदार केलं रे पण तरी त्याच्या भाषेत काय सुधारणा ना होत नाही आणि आता त्याचे गुरु आपल्या या मिंद्या गटाचे गुरु आला ते भांगर झालेले आहेत बांधव आमच्या इकडं काल बोलताना भाषणात मी सांगितलं अरे मला बा एकच भांगर बस झाला अजून एक बांगर काला तयार करता ते एकच बस झालं म्हणलं हे पुरून उरायला लागलं अजून काय करता पण बांधवाना असो आपल्याला अशा लोकांपासून सावधराना भाग आहे ज्या माणसानं या माणसाला काही दया मया काही राहिले नाही आहे अरे जरा उद्धव साहेबासारख्या माणसाला तुम्ही धोका देऊ शकता शरद चंद्र पवार साहेबासारख्या माणसाला तुम्ही धोका देऊ शकता राहुल राहुल गांधीच्या पूर्ण आयुष्यामध्ये त्यांच्या घराण्यामध्ये अनेक पंतप्रधान झाले या यावढ्या मोठ्या युनिव्हर्सिटीमध्ये शिकलेला माणूस त्याच्या काढून तुम्ही त्यांची सदस्यता रद्द करता त्यांना त्यांच्या घराच्या बाहेर काढता अरे तुमच्यात काय माणूस की दया मया काही राहिलेली आहे की नाही आणि हे जर माणसं आता तुम्हाला माहीत आहे सगळे उलट्या काळजाचे माणसात जरा याला उद्धव साहेबाची दया येत नसेल साहेबाची येत नसेल राहुल गांधीची येत नसेल सगळं देऊन तर हे तुमचे आमचे काय होणार आहात तुम्ही आम्ही देणार काय त्याला एक मत गलीमे खसखसा आहे कोण विचारत नाही त्या गोष्टीला त्यामुळे आपल्या या माणसापासून सावध राहिलं पाहिजे आणि आपल्या आपला जो दिलेला उमेदवार आहे त्यानं तर कर केलाय बांधवाला तुम्हाला माहित आहे जसं उद्धव साहेबाला एका कचाटीत धरलं होतं जेव्हा साहेब बिमार होते तेव्हा जसं या चाळीस माणसांना कट केला आणि कारस्थान करून हे जे गदारी केली तसंच साहेब त्यावेळेस माझी माझे वडील गेले होते माझी आई ॲडमिट होती माझी मिसेस ॲडमिट होती अशा वेळेस हेच उमेदवार जे आमचा आपला जो गदार होता त्यांनी असाच टाईम घातला साहेब आणि हे माझे सगळे बांधव माझ्याच विरोधात घातले तुम्हाला टाईम देण झालं निधी देणं झालं असंच आहे तसंच आहे आणि शब्दात दिला होता साहेब आपण माहीत आहे मी त्यानं उभं टाकलं तेव्हा मी त्याला मदत करायला गेलो मी पक्ष प्रवेश केला जेव्हा तो उभा होता साहेब त्यावेळेस पाच वर्ष काम केलं साहेबांनी मला उमेदवारी दिली कुठल्याही गोष्टीची शपथ किंवा कुठल्याही गोष्टीची कमिटमेंट झाली नव्हती आता समजा आज मी उमेदवार म्हणून उभा हो। आणि मला जर कोणी मदत करायला येते आणि मी त्याला म्हणतो की नाही तू असं येऊ नको थांब शपथ घ्या अगोदर मला म्हणते का काहीतरी लबाड थोतांड घोट बोलून माझ्या विरोधात आपल्याला सगळ्याला घातलं आमचाच पक्ष दोन जागी केला हे सगळं इमोशनल ड्रामा केला लढले पडले आणि तुम्हाला खरं वाटलं बांधवान त्यावेळेस पण अशी परिस्थिती नव्हती हे सगळं दादांत खोटं आहे हे माणूस गुत्तेदार आहे माझ्या सगळे गुत्तेदारीचे काम वीस बावीस कोटी रुपयाचे काम त्यांनी केले माझा तोपर्यंत विरोध नाही केला जोपर्यंत मी सत्तेत होतो मी ज्या वेळेस माझा सगळा रस पिळून काढला की ह्याच मानकुटीवर बसलं आणि तुम्हाला सगळ्याला माहित आहे की याच्यानंतर त्या हेमंत पाटलाचा कारभार यायनाच केला निसता खासदारकीचा कारभार कार नाही केला त्या कारखान्याचाही कारभार केला आणि त्याचा रस पिळून काढला की त्याच्याही मानकुटीवर पाय दिला आता हे असं आपल्याला सगळ्याला माहित आहे हे तुम्ही बघा गरीब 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 म्हणून काही नाही आम्ही इकायला लागलो आणि ते घ्यायला लागले तुम्हाला बांधवाना सांगतो हे गरीबीची व्याख्या त्याची हे ये फक्त येडू मेडू बनवायचे काम आहेत आपल्या सगळ्याला विनंती करतो बांधवांना अशा झाशात पडू नका मी आपला कार्यकर्ता म्हणून काम करायला तयार आहे कधी पण तुम्हाला माहित आहे मी ग्राउंडवर असतो मला या स्टेजवर बसायलाच म्हणा की तुमच्या पुढे मला जरा अकोड वाटते मी तुमच्यात मिसळणारा माणूस आहे हे उमेदवारी आज मला नाही दिली या प्रत्येक बसलेल्या माणसाला उद्धव साहेबांनी उमेदवारी दिलेली आहे मी आपल्या आपल्यामध्ये खुश राहणारा माणूस आहे बांधवानो तुम्ही मला माझ्या वडिलाच्या काळापासून अतिशय प्रेम दिलेला आहे माझ्या मागे खंबीरपणे उभे टाकले आहेत मी पण तुम्हाला शब्द देतो आयुष्यभर मरेपर्यंत मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील उद्धव साहेबाशी कधी ही बैमानी करणार नाही बांधवानो काल परवाच आपला पाडवा झालाय आपल्या सगळ्या शेतकऱ्याचा पाडवा झालेला आहे मी आपल्याला एक विनंती करतो फार लांबवणार नाही पाच वर्षासाठी नागेश पटेल नावाचा गडी पाच वर्षासाठी तुमची सेवा करण्यासाठी मला संधी द्या बांधवानो आपल्या सगळ्यांना सगळ्यांना मी खूप खूप आभार मानतो की तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात एवढ्या उन्हात आलात उद्धव प्रेमा खातिर आपण सगळेजण जमलात आपल्या सगळ्यांना विनंती करतो आपली निशानी निशानी? आपली निशानी आपली निशाणी एक नंबर आणि मशाल झाडात ठेवा एवढाच आपण नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी एटीव्ही न्यूज लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका